मंडळी, पाहून बनवायला अगदी अतिशय अवघड वाटणारा पदार्थ आज आपण शंभर टक्के सोप्या पद्धतीने अचूक प्रमाणासह बनवतोय, म्हणजेच पहिल्याच प्रयत्नात देखील परफेक्ट बनेल. उन्हाळ्यासाठी उत्तम nashta आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी किंवा मग पाहुणे आल्यास तेलकट तुपकट पदार्थ करण्यासाठी जिभेवर विरघळणारा चटपटीत हा खमंग पदार्थ करू शकतो. ना तळायचा आहे ना वाफवायचा आहे, शिवाय अर्धा चमचा तेलात तयार होतो किंवा तेल नाही वापरलं तरीही चालतं. तर सर्वप्रथम एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा. इथे एक कप बेसन पीठ घ्यायचं आहे. कपमध्ये भरताना खूप दाबून किंवा खूप वरचेवर भरायचं नाही. दोन चमचे बेसन पीठ घालायचं, लेवल करायचं, मग उरलेलं परत घालायचं. या पद्धतीने कप भरायचा म्हणजे योग्य भरला जातो. तर आता हे एक कप बेसन पीठ एका बोलमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आलं आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे. दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक केलं. पाणी घालून का बारीक केलं आहे ते पुढेच सांगेल तुम्हाला. ही आलं मिरचीची पेस्ट यामध्ये घातली. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन चिमूट हिंग घालायचा. हिंग जरूर घाला, खूप छान फ्लेवर येतो. त्याचसोबत दोन चिमूट हळद घालायची आहे. आता हे मिश्रण किंवा हे बॅटर तयार करण्यासाठी इथे आपल्याला ताक वापरायचं आहे. तर हे मी घरीच तयार करून घेतलेलं ताक आहे. तर एक कप दही घेतलं होतं, त्यामध्ये दोन ते अडीच कप पाणी घातलं आणि छान घुसळून घेतलं. मस्त ताक तयार झालं. शक्यतो थोडं आंबट ताक वापरायचं. आता ज्या कपने बेसन पीठ मोजलं आहे त्याच कपने मोजून ताक घालायचं आहे. तर एक कप बेसन पीठ घेतलं होतं, त्यासाठी बरोबर अडीच कप ताक घालून आपल्याला हे मिश्रण करायचं आहे. योग्य प्रमाण आहे, परफेक्ट रेसिपी तयार होते. अडीच कप म्हणजे दोन कप आणि अर्धा कप, बरोबर अडीच कप इथे ताक घातलं. सुरुवातीला एक कप ताक थोडं थोडं करून घातलं, गाठी गुठळ्या मोडल्या, हा दुसरा कपसुद्धा घातलं आणि त्यानंतर हा अर्धा कप म्हणजेच बरोबर अडीच कप ताक घालायचं आहे. परफेक्ट प्रमाण आहे. मिश्रण शिजायला योग्य वेळ लागतो, तो तुम्हाला मी पुढे सांगेलच. या पद्धतीचं कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार व्हायला हवं, अशी फ्लोई कन्सिस्टन्सी असायला हवी. जसं की मी सांगितलं, कपमध्ये भरताना दोन दोन चमचे करून बेसन घालून लेवल करायचं, म्हणजे पोकळसुद्धा राहत नाही आणि खूप दाबूनही भरलं जात नाही. आपलं मिश्रण तयार झालंय, याला शिजवायचंय. जाड तळाचं भांडं किंवा पॅन वगैरे घ्यायचा. गॅस अजून सुरू केलेला नाही. गार असलेल्याच पॅनमध्ये हे मिश्रण आपल्याला गाळून घालायचंय. या पद्धतीने चाळणीवर हे मिश्रण गाळून घालायचं. गाळून घालणं गरजेचं आहे, कारण आपण suralichi vadi करतोय. गुजरातीमध्ये खांडवीसुद्धा म्हणतात. अगदी मऊसूत असते, म्हणून जाडसर मिरची किंवा आल्याचे कण यामध्ये राहायला नको. म्हणून मी सांगितलं होतं मिरची आलं बारीक करताना पाणी घालून बारीक करा, म्हणजे त्याचा सगळा अर्क यामध्ये उतरला जाईल आणि जो जाडसर चोथा राहील तो वरचेवर चाळणीवर निघून जाईल. या पद्धतीने आपण गाळून घेतोय. गाळताना थोडंसं मी स्पॅच्युलाने दाबून घेते, म्हणजे मिरची आल्याचा जो काही अर्क असेल ना तो सगळा यामध्ये उतरेल. आता मिरची आलं खूप अतिही वापरायचं नाही, कारण झणझणीत वगैरे करायचं नाही, हलकासा फ्लेवर असायला हवा.
आता हे मिश्रण मी छान गाळून घेतलं. आता गॅस चालू करायचा. फक्त सुरुवातीची काही सेकंद म्हणजे दोन तीन सेकंद गॅस मोठा ठेवायचा, कारण भांडं अगदीच गार आहे. दोन तीन सेकंदांनंतर गॅस अगदी कमी करायचा आणि सतत मिक्स करत हे मिश्रण छान घट्ट होईपर्यंत शिजवायचं आहे. एकूण मला किती वेळ लागला ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. suralichi vadi करणं अगदी सोपं आहे, फक्त प्रमाण योग्य घेणं आणि मिश्रण योग्य शिजवणं गरजेचं आहे. मिश्रण शिजलं की नाही ते कसं ओळखायचं त्याचीसुद्धा अगदी साधी सोपी पद्धत मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. म्हणजे नवशिके जरी असाल, पहिल्यांदा जरी करत असाल तर suralichi vadi अजिबात बिघडणार नाही. तर मंद आचेवर सतत मिक्स करत करत मी याला शिजवून घेते. सुरुवातीचे तीन चार मिनटं झाले, मिश्रण हळूहळू गरम होऊ लागलं की मग ते घट्ट व्हायला लागतं. फक्त मिक्स करताना चमच्याने किंवा विस्कने सतत मिक्स करत राहा, म्हणजे यामध्ये गाठी गुठळ्या होणार नाही. सुरुवातीच्या एक पाच सहा मिनिटांनंतर तुम्ही पाहताय हे मिश्रण छान असं घट्ट व्हायला लागलेलं आहे. या पद्धतीने हे मिश्रण शिजवून घ्यायचंय. सतत मी मिक्स करते, यामध्ये काही मसाले पडत नाही, काही तेल वगैरे पडत नाही, तरीही पदार्थ चवीला अप्रतिम लागतो. एकदा खाल तर प्रेमात पडाल असा. तर सतत मिक्स करत मंद आचेवर शिजवते. गॅस सुरू केल्यापासून एकूण दहा मिनिटं झाले, पण अजून वडी सेट करण्याइतकं झालेलं नाही. अजून एक पाच मिनिटं शिजवते. बरोबर एक कप बेसन पीठ आणि अडीच कप ताक घातल्यावर मंद आचेवर मिश्रण शिजायला चौदा ते पंधरा मिनिटं लागतात. परफेक्ट मिश्रण शिजून होतं. इथे सुरुवातीपासून गॅस सुरू केल्यानंतर एकूण पंधरा मिनिटे झालेली आहे आणि पंधरा मिनिटांमध्ये हे मिश्रण परफेक्ट शिजलेलं आहे. एखाद दुसरा मिनिट कमी जास्त लागू शकतो. आता हे मिश्रण suralichi vadi करण्यासाठी परफेक्ट तयार झालंय की नाही ते कसं चेक करायचं. गॅस अगदी कमी ठेवायचा. एखादी प्लेट घ्यायची, त्यावर थोडंसं हे मिश्रण लावायचं. खूप जाड लेअर लावायचं नाही आणि अगदीच पातळ नाही, या पद्धतीने मध्यम म्हणजे पातळच असावा, जाड नको. दोन मिनिटं गार करू. आता हे मिश्रण शिजलंय मला माहिती आहे, तर मी गॅस बंद करू शकते, पण तुम्हाला अंदाज नसेल तर काय करा, दोन मिनिटं गार होतंय तोपर्यंत याला तुम्ही मिक्स करत राहा अगदी कमी आचेवरती. तर या पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी. मिश्रणाला साय धरलेली आहे, त्याचसोबत यावर एक ग्लेज आलाय, ते परफेक्ट शिजलंय याची निशाणी आहे. त्याचसोबत हे प्लेटवर लावलेलं मिश्रण दोन मिनिटात गार झालंय, त्याला असं रोल करून पाहायचं, सहज निघतंय, वडीसारखं गुंडाळलं जातंय, म्हणजे हे मिश्रण परफेक्ट शिजलेलं आहे. जर हे शिजलेलं नसलं तर ते छान असं रोल होत नाही. आता लगेच हे मिश्रण गरम गरम असताना सुरळीच्या वडीचं मिश्रण आपल्याला ताटांवर पसरवून घ्यायचंय. तर काय करायचं, ताटाच्या मागच्या बाजूला तेल वगैरे काहीच लावायचं नाही. थोडंसं मिश्रण घेतलं, बाकीचं मिश्रण झाकून ठेवा. गॅस बंद केल्यानंतर हे काम थोडंसं भरभर करायचंय, कारण दोन तीन मिनिटांमध्ये मिश्रण गार होऊन घट्ट व्हायला लागतं. त्याच्या आत आपलं सगळ्या ताटांवर पसरून व्हायला हवं.
ताटावर मिश्रण घेतलं, स्पॅच्युलाने किंवा उलथण्याच्या मदतीने असं छान ताटभर पसरून घ्यायचं. खूप जाड नाही आणि अगदीच पातळ नाही. आता दुसरं ताट घेतलंय, ताटाच्या मध्यभागी सुद्धा आपण लावू शकतो. उरलेलं मिश्रण झाकून ठेवा. ताटाच्या मध्यभागी सुद्धा मी मिश्रण घेतलं आणि स्पॅच्युलाने असं पसरून घेते. अगदी भरभर करायचं. स्पॅच्युला नसेल तर तुम्ही उलथण्याच्या मदतीनेही करू शकतात. तुमच्याकडे मोठे मोठे बेकिंग ट्रे असेल ना, म्हणजे जे चौकोनी लांबट आयताकृती आकारात असतात, एक दोन ट्रेमध्ये तुमचं होऊन जाईल किंवा ताटावर ट्रेमध्ये कसंही पसरून घ्या. भाकरी करण्याचे मोठे मोठे ताट असतात त्यामध्येही करू शकतात. ताटाच्या आतल्या बाजूला मिश्रण लावून झालं की ते ताट उलटं करायचं. काही मिश्रण सांडत पडत ओघळत काहीच नाही. मागच्या बाजूनेही मिश्रण घातलं आणि पसरून घ्यायचं. तुमच्याकडे असे स्क्रॅपर असेल केक करण्यासाठी वगैरे वापरतात, त्याने सुद्धा तुम्ही पसरून घेऊ शकतात. तर इथे माझे दोन ताट आतून बाहेरून दोन्ही बाजूने आणि एक ताट फक्त वरच्या बाजूने असे इतके ताट झालेले आहे. शेवटीचं मिश्रण थोडं घट्ट झालं होतं तरीही ते व्यवस्थित पसरलं गेलं आहे, म्हणून थोडं भरभर करा. दोन जणी असेल किंवा नवऱ्याला सांगा एका ताटावर तुम्ही करा, एका ताटावर मी करते, भरभर करा थोडं. आता दहा मिनटं हे आपण गार करून घेऊ. असंच रूम टेम्परेचरला, पंख्याखाली वगैरे ठेवण्याची गरज नाही आहे. तर suralichi vadi आता कट करून घ्यायची आहे. ताटांवर मिश्रण लावल्यानंतर बरोबर दहा मिनटं रूम टेम्परेचरला गार झालं, वडी सेट झाली आहे, कट करून घेऊया. तर बोटभर रुंद अशी वडी ठेवायची, म्हणजे छान लांबसर दिसते. काठ थोडेसे काढून टाकायचे, काठ सोडून द्यायचे या पद्धतीने. आज आपण दोन प्रकारे वडी करतोय, साधी वडीसुद्धा आणि भरली स्टफ वडीसुद्धा. तर वडी रोल करताना काठ थोडेसे सुरीने उकलवून घ्यायचे आणि हळूहळू असं रोल करत राहायचं. अगदी सुंदर सुबक पातळ जिभेवर विरघळेल अशी खमंग suralichi vadi तयार होते. यासाठी आपण खमंग असा तडकासुद्धा तयार करणार आहोत. किती मस्त वडी झालेली आहे, परफेक्ट पडली आहे, अजिबात जास्तीची जाड नाही आहे. एका प्लेटमध्ये ठेवूया. बाकीच्या वड्यासुद्धा अशाच मी काढून घेणार आहे. तत्पूर्वी ना मला साधी suralichi vadi आवडत नाही, थोडीशी हे स्टफिंग असलेली वडी आवडते. तर ओलं नारळ मी किसून घेतलेलं आहे, थोडं थोडं ओलं नारळ घालायचं आणि त्याचसोबत थोडीशी कोथिंबीर घालायची. तुम्हाला नको असल्यास तुम्ही प्लेन सुरळीच्या वड्या रोल करून घ्या किंवा अशा स्टफ करून, पण मला या स्टफ करून केलेल्या फार आवडतात. सगळ्याच वड्या या पद्धतीने हळुवारपणे रोल करून घ्यायच्या. हे कामांना धडमुसळ्यासारखी करायची नाही, अगदी निगुतीने शांतपणे करायची. सकाळच्या नाश्त्यासाठी करायचं असेल ना, नाश्त्याला सर्व करण्याच्या तासभर आधी करायला घ्या, अगदी झटपट होते. फक्त मिश्रण तर शिजवायचं आहे, दहा मि दहा पंधरा मिनटं लागतात. ताटांवर पसरवायला एक पाच मिनटं, दहा मिनटात गार झालं, पटकन रोल केला आणि सर्व केला. सगळ्या वड्या अशाच काढून घेते. तर एक ताट झालं, हे दुसऱ्या ताटाच्या मागची बाजूसुद्धा कड थोडीशी सुरीने उकलवून घ्यायची, थोडीशी तुटली तर काही हरकत नाही, मध्ये रोल करून द्यायची. आता तुम्हाला ताटाच्या आतल्या बाजूनेही मी काढून दाखवते. आतल्या बाजूने तर अगदी झटपट पटकन निघते. वड्या हव्या तशा कट करून घ्या. तुम्हाला इतक्या लांबसर नको असेल तर तुम्ही मध्यभागी अजून एक चीरसुद्धा देऊ शकतात, म्हणजे एका पट्टीमध्ये दोन वड्या तुमच्या तयार होतील, म्हणजे suralichi vadi एका पट्टीत दोन तयार होईल.
तर यामध्ये सुद्धा मी थोडंसं ओलं नारळ आणि कोथिंबीर घातलेली आहे. आणि चला या बाजूने उकलल्या गेलं तर याच बाजूने रोल करून घेते. रोल करताना हलकासा घट्ट रोल करायचा, नाहीतर ते काय होतं पोकळ राहतं आणि वडी थोडी जाड दिसते. या पद्धतीने तुम्ही जर मिश्रण खूप जाड, अ, लेअर ताटात पसरला ना मग ती वडी खूप जाड होईल, खातानाही ना खूप हेवी वाटते, म्हणून छान पातळ पसरवा, फक्त ताट दिसेल इतकं पातळ नाही. सगळ्या वड्या याच पद्धतीने काढून घेते. सुरळीच्या अगदी सुंदर छान अशा सुबक वड्या काढून झाल्या. तडका करूया. चमचाभर तेल गरम केलंय. हा तडका घालणं ऑप्शनल आहे, पण खमंगपणासाठी आपण घालतोय. तुम्ही डाएटवर असाल किंवा तुम्हाला ऑइल फ्री हवंय तर तुम्ही तडका नाही घातला तरीही चालेल किंवा तूप वापरू शकतात. तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी, चिरलेली मिरची, पांढरे तीळ घातले आणि ही खमंग फोडणी या सुरळीच्या वडीवर अशी वरतून घालायची. खाताना जो काही हा फोडणीचा खमंगपणा इतकी मस्त लागते. यासोबत चटणी वगैरेची काहीच गरज नाही, ही अशीच छान लागते. एखादी थाळी बनवताय, नेहमी भजीच करण्याची काही गरज नाहीये, सुरळीची वडीसुद्धा आपण करू शकतो. हवं तर तुम्ही हिरवी चटणीसुद्धा सर्व करू शकतात. वरतून मस्त मी ही फोडणी घातली, छान चुरचुरीत फोडणी घालायची आणि मला शक्य होतील तितक्या सगळ्या टिप्स सांगून परफेक्ट अशी सुरळीची वडी मी तुम्हाला दाखवली आहे. मला माहिती आहे आपल्यापैकी बऱ्याच जणी उत्तम ही वडी करत असतील. काही नवशिके असेल तर त्यांना ही रेसिपी, अ, फार उपयोगी येईल, कारण परफेक्ट प्रमाण, परफेक्ट टिप्स मी तुम्हाला सांगितलं आहे. इतकी मस्त चटपटीत झाली होती ना, फक्त ताक ना हलकंसं आंबट वापरायचं. तुम्हीसुद्धा नक्कीच ही suralichi vadi माझ्या या पद्धतीने करून पहा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर कृपया Like करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर जरूर Subscribe करून घ्या. परत भेटते छानशा रेसिपीसोबत.